ह्या मंदिरामध्ये आपल्याला गणपतीची प्राणप्रतिष्ठापना करायची आहे आणि ही आहे ती जागा जिथे आपण गणपती बसवणार आहोत. देवाची पूजा चालू आहे. इथं सामान आणून ठेवलं आहे आणि इथून सगळे असं मिरवणूक आपली निघणार आहे, तर त्यामुळे आपण इथे आता बघू शकता पायघड्या वगैरे काढलेल्या आहेत. सोसायटीतील प्रत्येक परिवार आपल्या घरासमोर सडा रांगोळी केलेलं बघू शकता तुम्ही. अतिशय सुंदर मनमोहक अशी रांगोळी काढलेली आहे आणि त्या रांगोळीमधील जे कलर आहेत ते खरंच आकर्षक आहेत आणि खूप छान आणि प्रसन्न वाटतं. सकाळी जसं मला वेळ भेटलं तसं प्रत्येक ठिकाणी जाऊन मी रांगोळीचे शूटिंग काढले. आता आपण पुन्हा जाऊया घराकडे काय काम आहे ते बघण्यासाठी. आणि तुम्ही बघू शकता मम्मीने ते 108 ब्राह्मणांनी जसं सांगितले होते तसे छोटे छोटे होम हवनासाठी 108 मोदक तयार केलेले आहेत. झाली तयारी, अजून यायचेत लोक वगैरे. आता आमची आत्या आलेली आहे.
आगतम स्वागतम सुस्वागतम. माऊली भजनी मंडळाचे हार्दिक हार्दिक स्वागत. या.
सुस्वागतम सुस्वागतम सुस्वागतम. सोसायटीचे माजी सचिव आणि ट्रस्ट अध्यक्ष यांचं मी मनापासून खूप खूप स्वागत करतो.
सुस्वागतम सुस्वागतम. अतिशय आनंदाचा दिवस, गणेशाचं आगमन. संत नामदेव आश्रम धर्मदाय संस्था आपले सहर्ष स्वागत करीत आहे. गणेशाचं आगमन म्हणजे आनंदाची पर्वणी. नामदेव हाऊसिंग सोसायटी बाळे येथे आज प्राणप्रतिष्ठापनानिमित्त आपणा सर्वांचं हार्दिक स्वागत.
हे गणराया, हे विघ्नहर्ता, तुझी आम्ही आतुरतेने वाट पाहत आहोत. आजचा हा शुभ दिवस श्रीयुत सागर केकडे यांच्या घरातून हा मूर्तीचं प्रस्थान होऊन आपल्या विश्वस्त मंडळाच्या जे ट्रस्ट आहे त्या ट्रस्टमध्ये विराजित होणार आहे. सर्वांनी उपस्थित राहावं, सर्वांनी त्याचा आनंद घ्यावा. सर्वे शुभेषु कल्याणम, सर्वे शुभेषु वस्तुनम, सर्वांचं कल्याण व्हावं, सर्वांना सुख समृद्धी व्हावं, ही गणेशाच्या मी नम्र विनंती करतो. आपणा सर्वांना नम्र विनंती करतो, या मिरवणुकीमध्ये आपण सर्वांनी उपस्थित राहावं ही विनंती करतो. नक्कीच आपण याल, आपला सर्वांना आनंद मिळेल. गणपती बाप्पा मंगलमूर्ती
मोरया, मोरया. आणि आता या ठिकाणी आता भजनी मंडळ भजन गाणार आहेत.
हरे हरे जय जय राम कृष्ण हरे, जय जय राम कृष्ण हरे, जय जय राम कृष्ण हरे, हरे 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 जय जय राम हरे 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 जय जय राम कृष्ण हरे, हरे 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 जय जय राम कृष्ण हरे, जय जय राम कृष्ण हरे, जय जय राम कृष्ण हरे, हरे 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 जय जय राम कृष्ण हरे, हरे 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 जय जय राम कृष्ण हरे, हरे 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 जय जय राम कृष्ण हरे, कृष्ण हरे।
या काकू.
झाले ओ साजणे, ओ साजणी, साजणी तो हा विठ्ठल बरवा, तो हा विठ्ठल बरवा, तो.
सुंदर ते ध्यान नंदाचे अंगणी, सुंदर ते ध्यान नंदाचे
तो ब्रह्मा उकार तो विष्णू मकार महेश जाणियेल्या, मकार महेश जाणियेल्या. ओंकार प्रधान रूप गणेशाचे, ओंकार प्रधान रूप गणेशाचे, ओंकार प्रधान रूप गणेशाचे. ऐसे तिन्ही देव जेथोनी उत्पन्न माय बाप.
ही बहीण आहे, ही बहीण आहे.
मोरया.
मोरया.
मोरया. मोरया.
मोरया.
मोरया
रे बाप्पा मोरया रे, मोरया रे बाप्पा मोरया रे, मोरया रे बाप्पा मोरया रे, मोरया रे बाप्पा मोरया रे, मोरया रे बाप्पा मोरया रे.
गणपती बाप्पा मोरया.
मंगलमूर्ती मोरया, गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया.
मोरया रे
बाप्पा मोरया रे, मोरया रे बाप्पा मोरया रे, मोरया रे बाप्पा मोरया रे. का तुम्ही काय गाणार आहे असं गात गात जात असेल तर गात जाऊया.
गणपती बाप्पा मोरया म्हणत
चालेल, ठीक बरं.
तर कसा वाटला व्हिडिओ? आवडला ना? नक्कीच आवडला असणार तुम्हाला. तर अजून काही व्हिडिओ इथे संपलेला नाही आहे, अजून खूप काही बाकी आहे. कारण की एकाच व्हिडिओमध्ये तुम्हाला सगळं काही दाखवणं शक्य नाही आहे, कारण की व्हिडिओ खूप मोठा होऊन जाईल. मग त्यासाठीच मी पार्ट वाईज व्हिडिओ बनवलेले आहेत, ते तुमच्यासोबत शेअर करतो आहे. आणि पुढच्या पार्टमध्ये तुम्हाला पाहायला भेटणार आहे आपल्या गणपतीची मिरवणूक. आपण वाजत गाजत भजन गात आपण गणपतीची मिरवणूक काढलेली आहे. त्याचबरोबर बायकांनी फुगड्याही खेळल्या आहेत आपल्या सोसायटीमधल्या. तर ते तुम्हाला या व्हिडिओमध्ये पाहायला भेटणार आहे. आणि स्वतः मी आणि श्रुतिका दोघं मिळून पण फुगड्या खेळलेल्या आहेत. हाच तो क्षण आहे मित्रांनो, की आपण भक्तिभावाने आपण सगळे एकत्र आलेलो आहे आणि हा जो कार्यक्रम आहे एकत्र आल्यामुळंच त्याला शोभा आलेली आहे. आणि म्हणूनच ह्या शोभायात्रा किंवा आपली मिरवणूक म्हणू शकतो, याला खूप काही असं बहार आलेला आहे. खरंच अतिशय मन प्रसन्न वाटलं त्यावेळेस. आणि आता हे आपण व्हिडिओ शूट जे केलेलं आहे एक आठवण आहे, परंतु ज्यावेळेस तो कार्यक्रम होता ना, तो स्वतः डोळ्यांनी पाहणं, तो अनुभवणं खरंच अतिशय अतिशय मनाला भावणारा कार्यक्रम होता. आणि आयुष्यात असे कार्यक्रम एकदाच येतात मंडळी. आणि आता पुढच्या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता गणपतीची मिरवणूक. आणि तुम्हाला आपले व्हिडिओ आवडले असतील तर नक्की सबस्क्राईब करा. मी रिक्वेस्ट करतो सर्वांना की सबस्क्राईब करा, कारण की सबस्क्रिप्शन्स आपले खूप कमी आहेत. व्हिडिओची क्वांटिटी आपल्या वाढत चालली पण सबस्क्रिप्शन्स वाढत नाही आहे. तुम्हाला व्हिडिओ आवडले असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि कमेंट करायलाही विसरू नका. तर चला आपण पाहूया गणपतीची मिरवणूक.